फटाक्यांच्या आतिषबाजी आणि जय शिवाजी जय भवानीचा गजर, भुमरे साहेब तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, येऊन येऊन येणार कोण, भुमरे साहेबांशिवाय आहेच कोण, या जल्लोषात महायुतीचे अधिकृत उमेदवार संदीपान भुमरे यांचं जंगी स्वागत करण्यात आलं आहे.
यावेळी रिपाईचे जिल्हाध्यक्ष संजय ठोकळ म्हणाले की मुस्लिम बांधव आणि दलित बांधव यांनी फसव्या घोषणांना बळी पडू नये. त्यामुळे येत्या तेरा तारखेला धनुष्यबाणाला मतदान करण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलं. आमदार प्रशांत बंब म्हणाले की मोदी साहेब पंतप्रधान झाल्यानंतर देशाच्या सीमा बळकट केल्या, आपली जागतिक पातळीवर ताकद वाढली, शासनाच्या कल्याणकारी योजना तळागाळापर्यंत पोहोचल्या. पाचव्या स्थानी भारत आहे. जेसीबी महिला चालवितात, रस्ते काम महिलांना देण्याचं काम करणार आहोत. सहा हजार महिला निधी उपलब्ध करून देण्याची तजवीज करून देण्यात आली. पाण्याची लढाई सुरू आहे, ती लढाई सुप्रीम कोर्टात जिंकलो. आरापुरा शिवारात लाखमापूर ते सुलतानपूर या भागात काम जोरात सुरू आहे. चार हजार ऐंशी गोटे आहेत. पाच हजार तीनशे विहिरी मंजूर झाल्या आहेत. साडेतीन हजार विहिरींचं काम सुरू आहे. विहिरींना चार लाख रुपये अनुदान देण्यात आले. शहराची समांतर योजना मागच्या खासदारांच्या चुकीच्या धोरणामुळे टक्केवारीत अडकली. त्यामुळे विकासाची दृष्टी असणाऱ्या महायुतीचे उमेदवार संदीपान भुमरे यांना निवडून देण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं. यावेळी शिवसेना महायुतीचे उमेदवार संदीपान भुमरे म्हणाले की महिला सक्षमीकरण, लेक लाडकी योजना, बस प्रवासात पन्नास टक्के सवलत, मंदिरासाठी पंचवीस ते पंधरातून पंचवीस लाख निधी दिला, एक कोटी रुपये पेवर ब्लॉक्ससाठी दिले. वसंतदादांचे दक्षिण किती होतं पण त्यांची दूरदृष्टी होती, तशी दूरदृष्टी मी अनुभवातून निर्माण केली. दोन लाखाच्या मताधिक्याने मी निवडून येणारच असा आशावाद त्यांनी यावेळी बोलून दाखवला. तुर्काबाद सर्कलमध्ये देखील प्रचार सभेला उत्स्फूर्त असा प्रतिसाद बघायला मिळाला. त्यानंतर शेंदूरवादा सर्कल भगवेमय आणि महायुतीचे उमेदवार संदीपान भुमरे यांना लीड देणार असे यावेळी कार्यकर्ते म्हणाले. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.